लेफ्ट साईडचा रस्ता गेला देवरुखला आणि हा सरळ रस्ता गेला संगमेश्वरला. तर बघूया आता किती मिनिटांनी आपण कशेडी बोगद्यातून बाहेर पडतोय. हा एकदम थंडगार वाटतंय. तर आपण सी एन जीसाठी थांबलो होतो, पण नेमका आपला नंबर यायच्या अगोदरच सी एन जी गॅस संपलेला आहे. बघू शकता संगमेश्वरच्या इकडे काय कशा प्रकारचं काम चालू आहे बघा, जोरदार असं काम चालू आहे. बारकू पवार, अरे हेल्मेट त्याला दे, तू काय हेल्मेट घालतो?
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गागान, तुम्ही पाहतात कोकणस्थ प्रवीण या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आहोत गावी म्हणजेच कोकणात. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी आपण शिमग्यासाठी गावी आलो होतो मित्रांनो. तर दोन दिवसापूर्वी आपल्या गावची पालखी येऊन गेलेली आहे. दोन दिवस खूप मजा केली आणि दोन दिवस हे कसे काय गेले काही समजलं नाही मित्रांनो. आणि आता आपण निघालेलो आहोत परतीच्या प्रवासाला, म्हणजे मुंबईच्या दिशेला. इको गाडीमध्ये आज आपण प्रवास करणार आहोत. देवरुख टू मुंबई असा आज प्रवास करणार आणि पूर्ण फॅमिलीबरोबर आम्ही धमाल मस्ती करत हा प्रवास मित्रांनो करणार आहेत. तर ह्या प्रवासामध्ये आपल्या दोन टप्प्यामध्ये आपण हा व्हिडिओ करणार. पावणे दहा वाजलेले आहेत आणि आपल्याबरोबर दहा वाजता इथून निघायचं मित्रांनो. चला तर मग मित्रांनो करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. मग समोर बघू शकताय आपली इको गाडी आहे आणि इको गाडीमध्ये वरती सर्व सामान बांधून ठेवलेलं आहे आणि सर्व सेट झालेले आहेत. आणि आता आपण निघतोय मित्रांनो आपल्या परतीच्या प्रवासाला. चला बारकू पवार, नमस्कार, तुम्ही आलात, धन्यवाद.
ते रिकामी जातोय काय?
चला संगमेश्वरपर्यंत घे रे बारको.
दहा रुपयासाठी तिकडे जायचं वर.
कसले बॉल?
वाल कडवे वाल.
कडवे कडवे स्वस्त असतात.
पा पावटा ना.
चला, रामकृष्ण हरी.
नमस्कार. राईट साईडला बघू शकता हे सोनावडा आहे. आता सोनावड्या गावामध्ये आहोत आणि सोनावड्याचं हे ग्रामदेवताचं मंदिर आहे.
आता नाही काय वाटत.
रस्ता बघू शकता, आतला जो रस्ता आहे एकदम खडबडीत असा रस्ता आहे. आता इथून पुढे रस्ता चांगला आहे. नमस्कार, हे आपल्या बाळू साहेबांचं गॅरेज आहे आणि गॅरेजचे प्रोप्रायटर मालक.
किती वाजता पोचलीस ग?
हा, भरली भरली, सर्वांना कोंबलंय.
चला एकदम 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 सरळ.
चला.
चला.
बाय.
आता आपण निघालोय मुरबी ते आपण मुरबी फाट्यावर आहोत.
किती वाजता पोचलीस?
लेफ्ट साईडचा रस्ता गेला देवरुखला आणि हा सरळ रस्ता गेलाय संगमेश्वरला.
मग कामाला गेलीस की नाही?
आणि आता आपण चाललोय संगमेश्वरला. कोकणामध्ये शिमगा उत्सव जोरात चालू आहे. प्रत्येकाच्या वाडीमध्ये घराघरामध्ये.
घरामध्ये आता पालखी येत आहे, तर गुढीपाडव्यापर्यंत या पालखी असणार आहेत. आता हे मुरुम मुरुंबी आहे. आता सध्या आपण मुरुंबीमध्ये आहोत. इथून आता जवळपास तीन ते चार किलोमीटर संगमेश्वर आहे. हा संगमेश्वर डेपोच्या पाठचा रोड आहे, संगमेश्वर मुरबी त्या रोडला होता. तिथे बघू शकता संगमेश्वर डेपोचं नवीन काम चालू आहे. आणि समोर बघू शकता तुम्ही मित्रांनो संगमेश्वर डेपोच्या तिथे पूल आहे, त्या पुलाचं काम चालू आहे बघा.
अरे हे कुठे गेले आता?
बघू शकताय संगमेश्वरला नवीन ब्रिजचं काम जोरात चालू आहे.
तुला फोन लाव.
तर मित्रांनो आता आपण संगमेश्वर मार्केटमध्ये प्रवास घेण्यासाठी आपण आलो होतो. बघू शकता संगमेश्वरच्या इकडे काय कशा प्रकारचं काम चालू आहे बघा, जोरदार असं काम चालू आहे. राईट साईडला बघू शकता संगमेश्वर डेपो दिसतोय. आता आपण संगमेश्वरहून निघालेलो आहोत. बारकू पवार, अरे हेल्मेट त्याला दे, तू काय हेल्मेट घालतो?
हे कवर का घेऊन चालले रे?
शिवाय दिले बोलतो. तर मित्रांनो आता आपण संगमेश्वरच्या आता पुढे निघालेलो आहोत. आता संगमेश्वरच्या पुढे आला आणि तिकडचा रोड बघा कसले एकदम सुंदर जबरदस्त असे मक्खन रोड आहेत आता आपले. संगमेश्वर पासून ते मानगावच्या थोडासा अलीकडे रस्ता आहे ना, तो सुंदर असा रस्ता आहे, सर्वांना आपल्याला माहितीच आहे मित्रांनो.
आपला
आसुर्ड्याच्या इकडचा रस्ता बघू शकता, छान सुंदर रस्ता. आपण पोहोचलोय आसुर्ड्याला. दुपारचे अकरा वाजून चाळीस मिनिटं झाले आहेत आणि आता आपण पोहोचलोय चिपळूणला. बघा सर्व गोळा खायला कशी उतरलात बघा, झोपेतून उतरले सर्वजण गोळा खायला.
वीस, कोकम तीस, आवला चाळीस, लिंबू.
हा गोळा द्या, वीस वाले द्या.
काला कट्टा आहे ना?
आपण चिपळूणच्या इथे थांबलोय सी एन जी भरण्यासाठी.
मोठी सिटी.
तर मस्त एक गोळा घेतो आपण. ए या साईडला या, अय चला इकडे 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 पुन्हा सावीत या. काळा खट्टा आहे.
काला कट्टा.
काला खट्टा हे घ्या, हे मध्ये खावा.
तर आपण चिपळूणमधील वालोपे इथे आहोत आणि इथे समोर एक सी एन जी स्टेशन आहे. त्या स्टेशनला आता आपण गाडी लावली भरायला. तर आपण सी एन जीसाठी थांबलो होतो, पण नेमका आपला नंबर यायच्या अगोदरच सी एन जी गॅस संपलेला आहे. पाठी आपण सी एन जीसाठी थांबलो होतो, पण नेमका आपला दोन नंबर अगोदरच सी एन जी संपलेला आहे, त्याच्यामुळे आमचा थोडा लोचा झालेला आहे.
नाही झालं गेलं.
तर इथून आता आपण चाललो आहे लोटेला. इथं लोटेच्या खालच्या साईडला एक सी एन जी पंप आहे, तिथं आपण भरणार आहोत. बघा समोर तुम्हाला दिसतोय परशुराम मंदिराच्या इकडचा परशुराम व्ह्यू पॉईंट आहे. या पॉईंटवर तुम्हाला पूर्ण चिपळूण शहर पाहता येत आहे. छान सुंदर असा हा पॉईंट बनवलेला आहे.
कधी वाजतोय
आणि आता आपण परशुराम मंदिराच्या इथून चाललेलो आहोत.
ते लाव ना.
आपण आता हायवेला नाही आहे, तो लोट्याच्या आतमध्ये M I D C area आहे, त्या एम I D सीच्या एरियाच्या तिथं आपण आतमध्ये आलेलो आहोत
ते नाही तर वकील बनेल बा.
सी एन जी भरण्यासाठी. बघा आतल्या साईडला लोटेमध्ये बघू शकता कशा प्रकारच्या कंपन्या आहेत. बहुतेक काही काही ठिकाणी कंपन्या तर बंद पण दिसत बघा. हा लोटेचा माळ आहे. दुपारचे दोन वाजून सतरा मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण पोहोचलोय कशेडी टनेलच्या इथे. समोर बघू शकता दोन्ही कशेडी बोगदे चालू झालेत बघा, राईट साईडचा पण आणि लेफ्ट साईडचा पण. बरोबर दोन वाजून सोळा मिनिटं. तर बघूया आता किती मिनिटांनी आपण कशेडी बोगद्यातून बाहेर पडतोय. वा, एकदम थंडगार वाटतंय. आता लाईट नाही आहे बघा, बोगद्यामध्ये लाईट नाही आहे. लाईट गेले का माहिती नाही, एकदम अंधार आहे बघा, पूर्ण अंधार दिसतोय बघा. समोरच्या गाडीचा फक्त उजेड दिसतोय आपल्याला. तर बघूया आपण किती मिनिटामध्ये बाहेर पडतोय या कशेडी बोगद्यामधून. तीन लेनचा हा बोगदा आहे. दोन वाजून अठरा मिनटं होत आहेत, बरोबर दोन वाजून अठरा मिनिटांनी आपण आता बोगद्यातून बाहेर निघालेलो आहे. त्या बोगद्यापासून या बोगद्यापर्यंत बाहेर पडण्यासाठी आपल्याला दोन मिनिटं लागतात. तो बोगदा आहे ना, त्या बोगद्यातून त्या बोगद्यापर्यंत पूर्ण अंतर नाही. आता कशेडीचा जो बोगदा तो पार करून मग आता पुढे चाललोय पोलादपूरच्या दिशेला. बघू शकता पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यातले वातावरण किती फरक आहे. पावसामध्ये कसं हिरवंगार अशी वनराई असते.